तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
डॉक्टर डी वाय पाटील पॉलिटेक्निकची शैक्षणिक गुणवत्ता कौतुकास्पद. संजय भगत. डॉक्टर डी वाय पाटील पॉलिटेक्निकची शैक्षणिक गुणवत्ता कौतुकास्पद आहे. विद्यार्थ्यांनी सर्व क्षेत्रात मिळवलेले यश हे अभिनंदनीय आहे, असे प्रतिपादन रोटरी क्लब ऑफ kolhapur सेंट्रलचे अध्यक्ष आणि स्मॅकचे संचालक उद्योजक संजय भगत यांनी केले. सत्कार प्रसंगी ते बोलत होते. यावेळी प्राचार्य डॉक्टर महादेव नरके, उपप्राचार्य नितीन माळी, रजिस्ट्रार महेश रेनके उपस्थित होते. तृतीय वर्षे कॉम्प्युटर शाखेची विद्यार्थिनी नम्रता राणे हिला चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवल्याबद्दल अकॅडमिक चॅम्पियन म्हणून गौरवण्यात आले. भगत पुढे म्हणाले, परीक्षेत मिळवलेले गुण हे विद्यार्थ्यांची गुणवत्ता अधोरेखित करतात. प्राप्त परिस्थितीशी दोन हात करत मिळवलेल्या यशाचा आनंद वेगळाच असतो. कष्टाची तयारी ठेवल्यास क्षेत्र कोणतेही असेल तरी प्रगती निश्चित असते, असेही त्यांनी नमूद केले. प्राचार्य डॉक्टर महादेव नरके यांनी पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील कामगिरीचा आढावा घेतला. पॉलिटेक्निकची शैक्षणिक गुणवत्ता सातत्याने उंचावत आहे. नोकरीक्षम विद्यार्थी घडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू असल्याचे नमूद केले. यावेळी M S T B T E Mumbai यांच्या वतीने आयोजित उन्हाळी परीक्षेतील तीस गुणवंत विद्यार्थी आणि दोन विषयात शंभरपैकी शंभर मार्क मिळवलेले पाच विद्यार्थी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्रवण पोवार, सुतेज शेटके, स्वराली पाटील, नम्रता राणे, कृष्णा वालकर, तनिष्का चिंचनेकर, शंभूराजे भोसले यांनी मनोगत व्यक्त केले. स्वागत कॉम्प्युटर विभाग प्रमुख प्राध्यापक पी के शिंदे यांनी तर सूत्रसंचालन प्राध्यापक शिवांगी मालविया तर आभार प्राध्यापक नीलम रणदिवे यांनी मानले. यावेळी प्राध्यापक अक्षय करपे, प्राध्यापक एस बी शिंदे, प्राध्यापक शीतल साळुके यांच्यासह विद्यार्थी, पालक आणि स्टाफ उपस्थित होते. यासाठी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी वाय पाटील, विश्वस्त aamdar ऋतुराज पाटील, पृथ्वीराज पाटील, कार्यकारी संचालक डॉक्टर ए के गुप्ता यांचे प्रोत्साहन लाभले. आर के न्यूज प्रतिनिधी, Kolhapur.
Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.